जय भीम, जय शिवराय मित्रांनो, मी कोकणी रणजित आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आलो आहे आता दादरला आणि आज तारीख आहे अकरा, तर मी गावी चाललो आहे. गावी ॲक्च्युली आज जायला पाहिजे, साखरपुडा होता तर आज नाही पोचू शकतो, पण हळदीला आणि लग्नाला नक्कीच जाणार आहे. आदिरा सावंत याचा साखरपुडा आज आहे आणि उद्या हळद आहे आणि शनिवारी लग्न आहे, तर या लग्नाला चाललो आहे गावी. आणि दादरवरून माझी ट्रेन आहे तुतारी, या ट्रेनचं माझं रिझर्वेशन आहे, बारा पाचला सुटेल आणि या तुतारीचं रिझर्वेशन आहे माझं थ्री टायर ए सीमध्ये. तर ट्रेननी जाणार आणि पोचलो आहे दादरला मी लवकर आणि दीड तास आहे अजून, तर मला दीड तास इथं बसावं लागणार आहे प्लॅटफॉर्मला. बघू शकता दादरला आता सव्वा दहा झाले असते, सव्वा दहा साडेदहा, रहदारी अजून चालू आहे. माझी ट्रेन लागणार आहे प्लॅटफॉर्म नंबर अकरा, तर मी प्लॅटफॉर्म नंबर अकराला जाणार आहे. चला मित्रांनो, आज शनिवार नाही आहे, रविवार नाही आहे, तरी पण गर्दी आहे बघा. प्लॅटफॉर्म नंबर अकरा गावी जाणाऱ्या लोकांची गर्दी. तर बघू बघा, गावी जायला गर्दी आहेच. मनमाड नांदेड ही ट्रेन पूर्ण खाली आहे, पण आपला तुतारीला किती लाईन लागते बघूया. हे बघा साहेब भेटले त्याला. अजून जनरलमध्ये ना मिलिंद सावंत यांचे मेवणे आहेत, पण ते पुढे गेले जनरलमध्ये लाईन लावायला. याला मी बोलवलं आहे, ट्रेन अजून आले नाही, पावणे बाराला ट्रेन लागेल. ट्रेन लागल्यानंतर आमचे इंडिकेटरवरती बोगी क्रमांक लागल्यानंतर आम्ही दोघं एक साईडला जाणार वेगवेगळ्या मार्गाने. मित्रांनो, फायनली ट्रेन आली आपली माझ्या रिझर्वेशनमध्ये. बघू शकता, तुम्हाला गर्दी पण दाखवतो पाठीमागे.
इथे सिंगल विंडोवाली सीट मिळाली मला. आज गर्दी नाही एवढी पण. रिझर्वेशन होतं म्हणून आपल्याला जागा व्यवस्थित झोपायला मिळू शकते. आणि तर मित्रांनो, ट्रेन चालू झालेली आहे आता. तर मित्रांनो, ट्रेन चिपळूणला थांबले. साडेपाच वाजता चिपळूणला पोचलो. आता चिपळूणवरून मग सावर्डा. चिपळूणला पाच मिनटं थांबेल आणि मग पुढे निघेल. सावर्ड्याला बघूया किती वाजता पोचते. मित्रांनो, पळत पळत आलो. ट्रे ट्रेन जशी प्लॅटफॉर्मला उतरली तसं आम्ही धावत आलो. आमची वाळगाडी लागली होती. सहा वाजता आम्ही उतरलोय सावर्ड्याला. मंगेश भेटला आणि बरेच लोक आहेत त्या गाडीमध्ये आपले जाणार आहे. हा मित्रांनो, आता सकाळचे सहा वाजलेत. सहा वाजता पोचलो आहे घरी, कारण ट्रेन थोडी उशिरा झाली त्यामुळं लेट आलो. साडेपाचला आलो असतो आम्ही. सिग्नल अर्धा तास, ट्रेनला अर्धा तास सिग्नल भेटल्यामुळे अर्धा तास लेट झाली ट्रेन. आणि आता पोचलो आहे घरी जस्ट. तर संध्याकाळी हळदीचा व्हिडिओसुद्धा बघा आणि हा प्रवासाचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटू आपण हळदीच्या व्हिडिओला.